नमस्कार. मायमराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत याचा करा चौरंग या विषयावरील स्पर्धेसाठी मी मयुराक्षी सुनील क्षीरसागर माझे स्वलिखित गद्य सादर करते. एकोणीसशे तीस पस्तीस या कालावधीत बंगालमध्ये, हो बंगालमध्येच नवऱ्याच्या समक्ष एका स्त्रीची अब्रू लुटण्यात आली आणि वंदनीय मावशी अस्वस्थ झाल्या. शक्ती स्वरूपा विश्वनिर्मितीचे सामर्थ्य असलेली देवी स्वरूप आणि पुराण काळापासून विद्वत्ता सिद्ध केलेल्या स्त्रीला घरात कोंडावं का लागलं? एवढे विविध क्षेत्र पादाक्रांत करून अष्टभुजेची शक्ती सिद्ध करून सुद्धा मग आज ही दुर्दशा का? ही स्थिती मावशींनी तेव्हा जाणली आणि राष्ट्रसेविका समितीची स्थापना करून मातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व गाजवणाऱ्या स्त्रीला सक्षम बनवायची, आत्मतेजाची ओळख करून देण्याची योजना आखली. बाका प्रसंग आल्यानंतर त्या क्षणाला आपल्यालाच आपलं रक्षण करावं लागतं, त्यासाठी आपण सज्ज असलं पाहिजे, चातुर्य आणि बळाचा वापर केला पाहिजे आणि त्याचा आपल्याला आत्मविश्वासही पाहिजे. पण दुर्दैवाने पैसा आणि पैसा मिळवून देणारे शिक्षण यालाच प्रगती मानून जास्तीत जास्त समाज पैसा आणि शिक्षण, शिक्षणासाठी पैसा या चक्रव्यूहात अडकला आहे आणि नेमका जीवनशास्त्र, शिक्षण, संस्कार अशा गोष्टी सोडू लागला. स्वतःच्या घराचा नकाशा म्हणून अखंड भारताचा नकाशा दाखवणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पत्नीच्या देशात आपण स्वतःला अंतर्मुख करून एकटं करून घेतलं. आपल्या सीमा, घर आणि आपली खोली एवढी मर्यादित आपली विचारसरणी झाली आहे. एवढ्याशा मोबाईलमध्ये सारं विश्व सामावून घेण्याचा प्रयत्न करतो, प्रत्यक्ष मदतीचा हात तर दूरच राहतो. संकटांचे हात मात्र प्रत्यक्ष आक्रमक झालेत. विविध गुन्ह्यांचे आपण सहज शिकार होऊ लागलो. अलिप्तपणाचे दुष्परिणाम आपण बघतोच, पण देश, धर्म, समाज, संस्कृती यांच्याशी नातं तुटल्यामुळे आज राक्षसी वृत्ती जास्त आक्रमक झाली आहे. क्रौर्य तर युगानुयुग चालू आहे. वासनांध वृत्ती विकृतीचं प्रदर्शन करत आली. शिकार झाली सत सीता दशग्रंथी असून वासनांध रावणाच्या विकृतीची. अहल्या इंद्राची, द्रौपदीही नाही सुटली. त्यांच्याजवळ आध्यात्मिक तेज होतं, आपल्याजवळही आहे, वेगळ्या स्वरूपात शक्ती आहे. हा आत्मविश्वास बाळगून अटलजींच्या म्हणण्याप्रमाणे आज श्रीकृष्ण येणार नाही वाचवायला, आपल्याला आपलं बळ एकवटावं लागेल. नाजूक बोटांना धार लावावी लागेल. नजरेच्या निघणाऱ्या आगीत वासनांध होरपळले गेले पाहिजे. शिवाजी महाराजांची चौरंग शिक्षा आपल्यालाच द्यायचं सामर्थ्य स्वतःच निर्माण करावं लागेल. स्वतःचं संरक्षण करणे हा कायदेशीर हक्क आहे, तो बजावण्याचं सामर्थ्य आपल्यात आलंच पाहिजे. आक्रमण झाल्या झाल्या त्याचा चौरंग झाला तर गरज नाही पोलिसांनी हस्तक्षेप करायची, कोर्टात लाजीरवाण्या प्रश्नांची उत्तरं देण्याची, साक्षी पुरावे देता देता पुन्हा त्याच वेदना सहन करण्याची. कायद्यात तशी तरतूद व्हावी. तसेच स्त्रियांच्या संरक्षणासाठी काही क्रमांक दिले ते जरूर पाठ करावे. घाबरलेल्या अवस्थेतही ते आठवतील इतके पाठ असावेत. धन्यवाद.